एकदा असंच चातुर्मास चालू होता आणि चातुर्मास असताना चालू असताना तो चातुर्मास समाप्तीचा काळ आला आणि चातुर्मास समाप्तीच्या काळामध्ये जो काही समजा भंडारा म्हणा, अन्नदान म्हणा, काय असतं त्याप्रमाणे तिथल्या गावकऱ्यांनी केलं होतं. आणि त्याप्रमाणे महाराजांचं पारणं सुटायचं म्हणजे उपवास सांगता निमित्ताने त्या दिवशी सगळी पूजा अर्चा सगळं कार्यक्रम संपला आणि जेवायला मंडळी बसली आणि त्याच्यामध्ये वासुदेवानंद सरस्वती जेवायला बसली.
सांगता निमित्त.
जेवायला बसल्यानंतर आता बरेच दिवसाचा वियोग, माणसाला असं वाटतं की फार दिवसांनी आता आंब्याचा काळ आहे, आमरस आला, आणि मग ते आंबे ज्याला खायचे नाही त्याला सुद्धा वाटते बा एखादी फोड खायला काय हरकत नाही.
हा.
तसं महाराजांचं मनात अशी इच्छा झाली की जेवण बिवणं सगळ्यांना वाढीत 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 आले. तुपा पोळ्यांचा स्वयंपाक होता, पारणं सोडायचं आणि ते तूप वाढणारा माणूस वाढीत वाढीत आला आणि त्यांनी त्याच्या पद्धतीने काही एक दोन चमचे टाकले असतील, पण महाराज म्हणले हे टाक अजून, टाक अजून दोन चमचे. टाकले बिचाऱ्यांनी. आता महाराजांना कोण नको म्हणणार,
हा, नाही, बरोबर.
आणि टाकली. जेवण झाले, सगळे व्यवस्थित झालं. आणि दुसरा दिवस उजाडला आणि महाराजांना लागली संडास. महाराजांना संडास लागली. किती दिवस संडास लागली? 6 महिने संडास लागली. आणि मग महाराज म्हणले काय ही काय पीडा लागली माझ्या मागे, 6 महिने झाले म्हणली की काही वेगवेगळी औषधं घेतली, डॉक्टर हकीम वगैरे सगळं झालं, पण काय गुण पडाना, एकच काय असं. मग एक दिवस दुसऱ्या दिवशी काय झालं, सकाळच्या पारी एक कोणीतरी एक साधू आला आणि महाराजांची ओळख नाही पाळख नाही काय नाही, आले, तिथं दर्शन वगैरे घेतलं दत्तात्रयांचं आणि महाराजांना वासुदेवानंदांना म्हणले, महाराज तुम्हाला संडास लागली म्हणते, फार त्रास होतोय, तर मग असं करा म्हणली, मी तुम्हाला 2 पुड्या देतो, एवढं पाण्यामध्ये टाकून घ्या बरं म्हणजे काय हरकत नाही, तुमची इच्छा आहे. पुष्कळ औषधं केले म्हणले. आणि ती 2 पुड्या त्या पाण्यामध्ये तांब्यात सोडल्या, ते पाणी पिऊन घेतलं. आणि त्या दिवसापासून महाराजांची संडास थांबली. पण रात्री दत्तात्रय स्वप्नात आले, म्हणले लई तूप खावं वाटलं होतं काय तुला?
हा.
म्हणले हितमक्खी होती वय. आता काय महाराज, मग मी तरी कुठे एवढी काय केलं, एवढी मोठी शिक्षा. महाराजांचं म्हणजे ते सांगतील तसंच ऐकायचं. महाराजांनी त्यांना एकदा काश्मीरमध्ये जायचं, माझा प्रचार करायला काश्मीरमध्ये जा म्हणले, पण तिथं मात्र नकार दिला. कुणी? वासुदेवानंदांनी. नाही नाही नाही, मी जाणार नाही म्हणले तिकडं. तिथं म्हणले मला उपाशी मारावं लागेल, मी नाही जाणार म्हणले तिकडं, कारण तिकडं सगळे शैव आहेत. पहा तिकडे,
हा बरोबर, यांचं तोंड नाही पाहिजे म्हणलं.
नाही नाही, शंकराचे भक्त आहेत तिकडे.
शंकराचे भक्त झाले.
आणि आजही ही सगळी मंडळी हिमालयामध्ये शंकराच्या दर्शनाला जातात. कुठं? ती कुठं
कन्याकुमारी.
नाही नाही, कन्याकुमारी तिकडं नाही, काश्मीरकडे नाही, ती इकडे इकडं खाली विवेकानंदांच्या तिकडं.
वैष्णोदेवी
तर तिथं ती बर्फाची पिंड तयार होती पहा, ती कोणतं आहे?
शिवली. अमरनाथ.
अमरनाथ. बरोबर आहे, लक्षात.
अमरनाथ.
मग अमरनाथला तिकडं काश्मीरच्या बाजूला तिकडे शंकराची भक्त तिकडे जातात.
हा.
म्हणजे अशी त्या भगवंताची त्यांच्यावरती ही होती, म्हणजे पूर्ण अधिकार होता आणि ते सांगतील तसंच ते करायची वासुदेवानंद सरस्वती. आता त्यांची चरित्र सांगायला आपल्याला वेळ नाही, ती फार वेगळंच चरित्र आहे. पण अशा प्रकारचं या भगवंताची शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये वाद. पण वरून दोन संप्रदाय जरी आले असले तरी नंतर त्याची चार झाली पहा, नंतर त्याची चार झाली. पण चार झाली तर चार इथं मेळ कुठे? आनंद संप्रदाय, चैतन्य संप्रदाय, स्वरूप संप्रदाय आणि दुसरा वैष्णव संप्रदाय. काय आहे नाथ संप्रदाय म्हणा, त्याचे किती काही झाले.
नाथ संप्रदाय.
आता तर काही जसं 3.5 पीठ अंबिका मातेचे 3.5 पीठ, 3.5च ठिकाण आहेत जगदंबा मातेची.
मापट नाही. हा हा.
पण त्याचे पुढं त्याची 54 झाली आणि 54चे तर आता तर ठेवायला जागा नाही. आता गावोगाव
नाही तर 3.5च शक्तिपीठ.
शक्तिपीठ किती? 3.5च आहे. आणि म्हणजे असा विस्तार होत गेला. पण एवढं जरी झालं असलं तरी काही संप्रदाय असे आहेत की नामच विसरून गेले. या चारही संप्रदायाकडं ब्रह्मनाम होतं, चारही संप्रदायाकडं. आता तुकाराम महाराजांचा चैतन्य संप्रदाय, आपल्या माऊलींचा स्वरूप संप्रदाय किंवा नाथ संप्रदाय,
नाथ संप्रदाय.
पण त्यांच्याकडे आहे पण सगळ्याला देत नाही. त्या आळंदीमध्ये नाम आहे पण सगळ्याला देत नाहीत. तोंड पाहून वाढलं जातं, तोंड पाहून वाढलं जातं. कारण बाबा याच्यावर एक गोष्ट सांगायची, म्हणले गावच्या पाटलाचं लग्न होतं. आता पाटलाचं लग्न म्हणल्यावर तिथं काय बा गाव जेवणच.
गाव आलंच पाहिजे.
मग आता पाटलाच्या मुलीचं लग्न होतं, पाटलांनी मित्रमंडळीला सांगितलं, गडे हो आता लग्न आहे, गाव जेवण द्यायचंय, पण तू म्हणले तुम्हाला मदत करावं लागत. अहो म्हणले तुम्हाला मदत नाही करायची तर कोणाला करायची मग? मित्र, आम्ही मित्रमंडळी कशासाठी? मग पाटलाच्या घरचं लग्न, सोयरे दायरे, काही पुढारी मंडळी, काही अशी सगळे जमा झाली. लग्न लागलं व्यवस्थित आणि पंक्ती बसल्या. आधी पंक्ती बसल्या कोणाच्या? पुढाऱ्यांच्या, सोयऱ्यांच्या आणि प्रतिष्ठित मंडळींच्या. मग त्या अशा आतमध्ये घरात काही बसल्या, वाट्यावर काहीतरी बसल्या, चांगले व्यवस्थित बसले. मग आली बाकीची जी गावकरी मंडळी ती बसली पेठणी, बसा म्हणले, धरा पंक्ती धरा म्हणले. आणि त्यांची व्यवस्था पाहण्याला ही मित्रमंडळी. पण गोष्ट अशी झाली की गावातली बाहेरची मंडळी पण आली. कुठली? राजवाड्यातली. काही ऊस तोडणारी आली, काही नंदीवाली आली, काही अशी ही जमात सुद्धा आली. अरे म्हणली यांच्या पंक्ती पलीकड तिकडे धरा म्हणले, पलीकडच्या गल्लीला जाऊ द्या, म्हणजे गाव जेवण आहे आता कोणाला नाही म्हणायचं. पण मग इथं गोष्ट अशी झाली की त्यांनी ही जी बाकीची पुढारी मंडळी, पाहुणे मंडळी, गावातली प्रतिष्ठित मंडळी, ही सगळे मंडळींना काय बुंदी आसन, जिलाबी आसन, काय म्हणजे जे पदार्थ केले असतील चांगले चांगले, ती त्यांना वाढायला सुरुवात केली. पण ही मागून आलेली जी मंडळी ना, त्यांना म्हणजे तिकडे वरण भात जाऊ दे म्हणे. आता पाटलांनी आज सांगितलं होतं का?
नाही.
नाही.
गाव जेवण पाटलाचं होतं का असं आज तुझं करायला सांगितलं होतं? मग तशीच गोष्ट आपली, तशीच आपली गोष्ट आहे. सकळ असे येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार
अधिकार
हरीच्या नामे.
हरीचे नाम.
नाव
पण हरीचं नामच आम्हाला सांगत नाही, नाव सांगत आहेत नाव. अरे नाव तर तशी सगळ्यांनाच येत. प्रत्येक जन्माला आला त्याला नाव आहे. राम जन्माला आला त्याला बी नाव मिळालं, कृष्ण जन्माला आला त्यालाही नाव मिळालं. पण त्या भगवंताचं नाम काय आहे, कशाला नाम म्हणतात? आणि ते तर अनादिकालचं आहे म्हणते. मग राम तो कालचा पुत्र दशरथाचा आणि अनंत युगाचा आत्माराम.
हा राम.
मग त्याची आठवण कोणाला आहे का? अरे जो जन्माला आला आपल्याला सुद्धा त्याची आठवण नाही तर दुसऱ्याची काय सांगणार? अरे त्याची आठवण कोणी करावा? संतांनी करून द्यावं हे आपल्याला. आपल्या आत्मतत्वाची आठवण आपल्याला नाही. एखाद्याला जर म्हणलं ना, भाऊ तुम्ही देवच आहात बरं का, तुम्ही देवच आहात, तुम्हीच देव. हे मी कशाचा देव? मी तर लय नालायक म्हणले, मी कशाचा? आणि माणूस कुठं देव असतो का? मग अशी परिस्थिती आपली झाली. आपणच आपल्याला ओळखायला तयार नाही, अशी स्थिती. अरे देवच आहात, देवची आहा देवची आहा खरे की पहा, असे तुकाराम महाराजांचा अभंग एक. द्विरुक्तीचे अभंग आहेत काही, त्रिरुक्तीचे अभंग आहेत काही. त्याच्यामध्ये तुकाराम महाराज सांगतात, अरे देवच आहात तुम्ही, देवच आहात, पण आम्ही देव स्वतःला देव समजायला तयार नाही. कारण का की पाहण्याची जी रीत आहे ती आम्हाला कोणी सांगितली नाही, आम्हाला कोणी समजून दिलं नाही. मग इथं तर गोष्ट अशी की आईच्या पोटात होतो त्यावेळेला त्या नामाचा आपण चिंतन करत होतो, पण आईच्या पोटातून बाहेर आलो, त्या दाईनी नाळ खांडला आणि आपला नामाचा संबंध तुटला. तोपर्यंत चालू होतं सगळं, आईच्या जीवावरती सगळं चालू होतं, पण तो नाळ खांडला आणि आपलं संबंध तुटला. कारण काय की धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता. कारण इथली हेच वायूच असा आहे, इथली संस्कारच असे आहेत की धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, मागचं सगळं विसरून गेला. आणि काय पुढं कोम कोम रडे काहीतरी आहे ना अजून राहिलं काय काय.
आणि मग स्वतःला विसरला, मी कोण आहे, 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 मी कोण हेच करीत होता. सगळं पूर्ण विसरून गेला. आणि ओळखू लागे माता पिता कोहम कोहम रडी, असं त्या अगोदर ओळखू लागे माता पिता. आधी कोणाला ओळखायला लागतो बाळ? आई वडिलांनाच ओळखितो ना. आता म्हणले बाळाकडे पाहिलं ना, आता आईला ओळखीत म्हणले, हसत आहे चांगलं, असं चांगलं हसत आहे म्हणले. मग असं करता करता मग आजीला ओळखीन, मग चुलतीला ओळखीन, म्हणजे असं बाहेरच सगळं मग ओळखू लागला, पण स्वतःला मात्र विसरला. अशी गोष्ट झाली. मग आता हे विसरलेली गोष्ट आहे, पण आता ही तर जागी करून द्यायची. मग आता ती कशी करायची? पण जिथं तुटलंय तिथंच जोडायचंय, जिथं तुटलंय ना तिथंच जोडायचंय. कुठं तुटलं? बेबी पासून तुटलं. तो दाईनी नाळ तोडला, तो इथं चिटकलेला होता आणि इथंच आपला देठ आहे आणि इथून सगळं भरण पोषण होत होतं आणि इथूनच आईच्या जीवावर आपला श्वासोश्वास सुद्धा चालू होता. कुठून? इथून नव्हता चालू, इथून चालू होता.
बरोबर आहे.
आणि तिथून तुटला तो, आणि तिथून तुटल्यानंतर इथून का नाही सुरू झाला की मग सगळं मग पुन्हा उकांड्यातच नेऊन टाकायचं. जर का काय झालं, आमची भाऊजाई बाळातीन झाली बरं का, तिला झाले दोन पोर. हॅलो, जय हरी. हॅलो, हा कुठे शिकाली? पार घेऊन काय करता फोन करून?